काल सायंकाळी झालेल्या चक्रीवादळामुळे सराका या गावात अत्यंत नुकसान झालेलं आहे. खूप जास्त पोलं पडलेले आहे. शासनातले आम्ही सांगितलेलं आहे, तहसीलदारला, पटवारी आर आय तसेच इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला आम्ही सांगितलेलं आहे, ते येऊन इथे पूर्णपणे व्यवस्थित करून देण्याची हमी त्यांनी दिलेली आहे. तहसीलदाराकडून पंचनामे करून जास्तीत जास्त मदत कशी शासनाच्या माध्यमातून मिळवता येईल याच्यावर आमचे लक्ष केंद्रित आम्ही करून या जनतेचे जे नुकसान झालेली आहे ते नुकसान कशी पूर्ण करता येईल याच्या माध्यमातून काम करण्यासाठी मी गावात आलेलो आहो. गावातून जे नुकसान झालेलं आहे ते अत्यंत गरीब माणसांच्या खूप जास्त नुकसान झाल्यामुळे कुठे ना कुठे गरिबांना मदत म्हणून स्वतः मी सुद्धा मदत करून फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या गावाच्या नुकसानामध्ये कुठेतरी सहभाग झाला पाहिजे या माध्यमातून या गावाची भेट म्हणून मी देण्यात आलेलो आहो आणि लवकरात लवकर पंचनामे करून शासनाची निधी लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील.